तुम्हाला बांधकाम कामगारचा स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला E01 पासून E07 पर्यंत स्कॉलरशिप या निवडावा लागतात. तर तुमच्या डिग्रीनुसार, तुमच्या एज्युकेशननुसार तुम्हाला कोणती स्कॉलरशिप ही निवडायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. इथे तुम्ही इंग्लिश किंवा मराठीमध्ये तुमच्यानुसार वेबसाईट ही चेंज करू शकता. आपण इथे आता मराठी केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डाउनलोडवरती यायचं आहे व इथे तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे. आता वेगवेगळे फॉर्म तुम्हाला दिसतील. तर यामध्ये बघा शैक्षणिक योजना अर्जाचे फॉर्म. तर यामध्ये बघा E01 साठी कोण एलिजिबल आहे, तर नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना पहिली ते सातवी साठी प्रतिवर्ष 2500 किंवा आठवी ते दहावी साठी प्रतिवर्ष 5000 असे पैसे हे मिळणार आहेत. तर यामध्ये बघा म्हणजेच कोणाला किती पैसे मिळणार व कोणते डॉक्युमेंट लागणार त्यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे. हे फक्त E01 मध्ये कोण कोण येणार ते आपण इथे सांगणार आहोत. तर इथे समजा पहिलीपासून दहावी पर्यंत स्कॉलरशिपसाठी तुम्हाला E01 हे सिलेक्ट करायचं आहे. व त्यानंतर बघा आता E02 मध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता दहावी व बारावी मध्ये 50% किंवा अधिक गुण मिळाल्यास 10,000 रुपये. आता तुम्ही E02 ची स्कॉलरशिप तेव्हा अप्लाय करू शकता जेव्हा तुम्ही दहावी पास असाल किंवा बारावी पास असाल. आता तुम्हाला जेव्हा 50% वरती गुण मिळाले असतील तेव्हाच तुम्ही E02 ही स्कॉलरशिप ही भरू शकता. व तसेच E03 बघा नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना इयत्ता 11वी व 12वीच्या शिक्षणासाठी प्रतिवर्ष 10,000 रुपये हे मिळणार आहेत. 11वी 12वीचं जेव्हा शिक्षण चालू असेल त्या वर्षी तुम्हाला 10,000 रुपये हे मिळणार आहेत. नॉर्मली दहावीपर्यंत जी स्कॉलरशिप होती त्यानंतर आता 11वी 12वी शिकत असतानाची स्कॉलरशिप ही राहणार आहे, म्हणजेच E03. फक्त दहावी बारावीला 50% वरती गुण मिळाले तर E02 देखील तुम्ही अप्लाय ही करू शकता. एज्युकेशन चालू असेल तर कंटिन्युअसमध्ये E01 आणि E03 बारावीपर्यंत आहे. त्यानंतर आता E04 बघा नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पत्नीस पदवीच्या प्रथम, द्वितीय व तृतीय वर्षाच्या पुस्तके व शैक्षणिक सामुग्रीसाठी प्रतिवर्ष रुपये 20,000 हे मिळणार आहेत. तर आता हे झालं एक नॉर्मल जी डिग्री असेल तुमची, तर तुम्ही डिग्रीला ॲडमिशन घेतला असेल बारावी नंतर कोणतीही डिग्री जिच्यात 3 वर्ष असेल, 4 वर्ष असेल, BSc झालं, BA झालं, जी तुमची नॉर्मल डिग्री असते जसं तुम्ही बारावी झाल्यानंतर ॲडमिशन घेता तिच्यासाठी तुम्हाला E04 ही स्कॉलरशिप लागू राहणार आहे. आता यामध्ये बघा जसं पहिलीपासून तर पदवीपर्यंतचं आतापर्यंतचं पूर्ण कव्हर झालं. पण आता या व्यतिरिक्त E05 आहे. जर डिग्रीमध्ये बघा जर काही बदल असेल म्हणजेच तुमची नॉर्मल डिग्री नसेल, स्पेशल म्हणजेच नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना आणि पत्नीस वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष 1 लाख व अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाकरिता 60,000, इंजिनिअरिंग असेल तर 60,000 आणि मेडिकल रिलेटेड पदवी असेल तर तुम्हाला 1 लाख रुपये हे मिळणार आहे. त्यानंतर E06 मध्ये बघा, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 पाल्यांना शासनमान्य पदविकेकरिता प्रतिवर्ष 20,000 व पदव्युत्तर पदविकेकरिता 25,000 हे मिळणार आहेत. यामध्ये बघा, पदविका म्हणजेच तुमचा जो डिप्लोमा आहे, डिप्लोमासाठी तुम्हाला 20,000 हे मिळणार आहेत व तसेच पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्यासाठी तुम्हाला 25,000 हे मिळणार आहे. त्यानंतर E07 मध्ये बघा, नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 पाल्यांना संगणकाचे शिक्षक MSCIT करिता शुल्काची प्रतिपूर्ती, म्हणजेच MSCIT जर झाली असेल तर त्याची देखील तुम्हाला स्कॉलरशिप हे मिळणार आहे. तर यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओ फक्त तुम्हाला कोणती योजना ही निवडायची आहे, म्हणजेच कोणता क्रमांक हा निवडायचा आहे त्यासाठी हा बनवलेला आहे. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.